हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि मी आजचा माझा व्हिडिओ ना दुपारचे दीड वाजले आहेत आता स्टार्ट करत आहे, कारण आज सकाळी खूप अशी कामं होती, कारण कपडे होते जास्त, कारण मी काल कपडे धुतली नव्हती, जे आहे ती सुकवायला मी म्हटलं राहून दे, म्हणजे कपडे ठेवून दिली ना, आज कपडे धुतली तर सकाळ सकाळी कपडे धुतली, सगळी फरशी वगैरे झाली, घरातली सगळी कामं झाली, थोडाफार स्वयंपाक पण आवरला आहे. आता फक्त माझ्या चपात्या वगैरे बनवायच्या राहिल्यात. किचन वगैरे सगळं बघा क्लीन करून घेतलं आणि आता फक्त चपातीच राहिली. बाकी सगळं घरात थोडंसं इकडं तिकडं काय काय सामान पडलं होतं, कारण थोडी तब्येत ठीक नाही ना, तर म्हणजे जास्त असं डीप क्लिनिंग म्हणा अशी होतच नाही, फक्त जे आपलं रेग्युलर चालू आहे ते चालू होतं. आज थोडंसं सगळं व्यवस्थित केलं, कारण अर्णवची बुक्स म्हणा हे इकडं तिकडं पडलेले असतात आणि जेव्हा सकाळ सकाळी तो स्कूलला जातो ना तेव्हा खूप अशी गडबड होत्या, त्यामुळं आज थोडंफार घरातलं काम आवरलं, त्यामुळे सकाळ सकाळी काही व्हिडिओ बनवायला मिळालं नाही. तर सगळ्यांचा नाश्ता सगळं झाला आहे, आता दुपारचं जेवण बनलंय, थोडंफार काय काय बनलंय दाखवतो मी तुम्हाला, आणि मी आजच्या जेवणामध्ये काय काय बनवलंय दाखवतो. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि आजचं माझं दिवसभराचं रुटीन काय काय आहे मी शेअर करते तुमच्यासोबत. चला मग. आणि आज ना जेवणामध्ये बघा ही मी असं भरलं वांग, छान असं मसाल्यातलं वांग बनवलं आहे. आणि त्याच्यानंतर इथं बघा कोबूची भाजी वगैरे पण बनवून ठेवली आणि भात वगैरे पण आपला झालाय आणि इथं दूध वगैरे पण गरम झालंय. आणि बघा किचन वगैरे पूर्ण क्लीन करून ठेवलं, थोडीफार भांडी वगैरे होती ती पण सगळी घासली. आणि आता मला फक्त चपात्याच बनवायच्या राहिल्यात, बाकी सगळं आवरले. चला मग मी आता पटपट चपाती बनवते, कारण फौजी आले आहेत. चला मग. आणि बघा आता मी चपात्या बनवतच होते तोपर्यंत फौजींना फोन आला आहे, कारण आमचा जो आरो आहे ना त्याला घेऊन आम्हाला एक वर्ष झालं, तर त्याचं म्हणजे अजून थोडं टाईम आहे, तर त्याचं ना सर्व्हिसिंग करतात ते वर्षाच्या आतमध्ये. तर त्यांचाच फोन आला होता की तुमचं त्या म्हणजे ॲक्वाचं सर्व्हिसिंग वगैरे करायचं आहे. तर आम्ही तर म्हटलं काही गरज नाही, कारण छान चालतं, एवढं काही म्हणजे खराब वगैरे नाही झाला कधी. पण फौजी म्हणते चला आहेस फ्रीमध्ये तर आपण करून घेऊया काय काय आहे ते. तर आता फौजी जेवायला आले होते आणि अचानक फोन आला, ते आले आहे तिथे गेटपर्यंत आणि त्यांना आता घेऊन येण्यासाठी गेले आहेत. चला मग आता मी तोपर्यंत जेवण बनवते, कारण आता ही ठीक करणार म्हटलं इथं सगळा किचनवरती राडा होऊन जाईल. तर पटपट आपलं तरी बरं आज सगळा स्वयंपाक झालाय माझा, फक्त चपात्या राहिल्यात. आता मी पटपट चपात्या करते आणि ते आल्यानंतर मग त्यांचं काम चालू राहील, दाखवेन मी तुम्हाला. चला मग.
ले तो रहने दो उसको.
नहीं, ये क्या हुआ है, गर्मी में यूज ही नहीं होता, इधर पानी ही नहीं आ रहा है.
हम्म, ठीक है.
अच्छा अच्छा.
बस अभी हमने दो चार महीना ठंडी में यूज कर रहे हैं,
हाँ,
अच्छा,
गर्मी में तो यूज ही नहीं हुआ, इसलिए
गर्मी में पानी की पूरी वो हो जाती है,
गर्मी में क्या पानी नहीं आता यहाँ पे?
नहीं आता, बहुत मुश्किल होता, ऊपर नहीं चढ़ता,
पानी सप्लाई कम हो जाती है, मतलब ऊपर टंकी में नहीं चढ़ता है, तो हम नीचे इसको स्टोर करते हैं और वो आर ओ वाला वो बोतल वाला आता है उससे ले लेते हैं.
उससे फिर ले ले.
अच्छा अच्छा.
हम्म, पानी है उसमें भी.
आणि आता इथं ना फौजी ह्या भैयांना घेऊन आले होते आणि माझ्या अजून चपात्या वगैरे बनवायच्या राहिल्याच होत्यात. मी अजून चपाती बनवतच होती, कारण फौजी लगेच आले घेऊन, तर माझ्या एक दोन चपातीच बनली होती, बाकी अजून बनायच्या चालूच होत्या. तर आता इथे भै तर भैया हे काम पण करत होते आणि एका साईडला माझा स्वयंपाक पण बनवायचं चाललं होतं. चला म्हटलं आपला स्वयंपाक तर बनवलाच पाहिजे, कारण आता वेळ झालता खूपच. आणि म्हटलं भै हे भैया वगैरे पण जेवून वगैरे जातील, त्यामुळं मी मग लगेच लगेच चपात्या बनवायला घेतल्या. आणि त्यांना आम्ही खूप वेळा म्हटलं की तुम्ही जेवून वगैरे जावा, तर ते म्हटले नको नको, मला आणखी आणखी ठिकाणी जायचं होतं. चहा वगैरे ते घेत नव्हते, त्यामुळे चहा वगैरे पण काही घेतलाच नाही त्यांनी. तर असं कोण घरी आलं आणि काय नाही घेतलं थोडं वाईट वाटतं. मी म्हटलं सरबत वगैरे बनवतो, म्हणजे नाही का लिंबू सरबत वगैरे, तर म्हटले नको काही नको. थोडा वेळ त्यांनी थांबले, सगळं ठीक वगैरे केलं आणि त्यांचं काम झाल्यानंतर ते मग चालले. चला मग बघा ह्यांचं काम काय काय चालू आहे बघूया. आता आतमध्ये तिथं काम चाललंय तर काय करणार, तर म्हटलं चला थोडा वेळ उन्हामध्ये थांबते. आणि छान असं आपल्या गॅलरीमध्ये ऊन येतंय आता, इथंच इथंच येतं जास्त, म्हणजे असं पुढं नाही येत, पुढं तिथं थोडंफार येतंय, बाकी जास्त येत नाही. छान वाटतंय उन्हामध्ये उभा राहायला. असं तर सर्दी आहे ना, आणि थोडा जरी मी डोक्याची कॅप वगैरे काढली तर एकदम जाम होते डोकं वगैरे, जास्त असं दुखतंय. त्यामुळे म्हटलं चला थोडं काळजीच घेते, लवकर सर्दी बरी होईल. माझी सर्दी ना एकदा झाली की खूप दिवस लागतं जास्त, म्हणजे लवकर बरी होत नाही. तर ताप वगैरे कमी आलाय पण सर्दी आहे अजून, डोकं वगैरे दुखतं कधी कधी. चला मग आता संध्याकाळचे पाच सहा वाजले आहेत आणि दुपारनंतर जेवण वगैरे झालं आणि ते ॲक्वा वगैरे ठीक करायला आले होते ना, त्यांनी खूप असा पसारा झाला होता, सगळं आवरण्यामध्ये खूपच टाइम गेला. त्याच्यानंतर दुपारची भांडी वगैरे घासली, अर्णवाला अर्णवला जेवायला वगैरे वाढली. खूप अशी कामं होऊन जातात दुपारी पण. आणि ते ॲक्वाचं आहे ना खूपच काम वाढलं होतं, ते सगळं त्यांनी साफ वगैरे केलं, थोडा टाइम गेलं. आता संध्याकाळचे सहा वाजले, चला मग चहा वगैरे बनवूया आणि भांडी वगैरे कपाटाला लावूया, कारण कसं दिवसभर ना रुटीन चालूच राहतं काय नाही काहीतरी. आणि एकतरी आजारी आहे त्यात, आणि हा ॲक्वाचा म्हणजे पसारा झाला. मी फौजींना तरी म्हणणार होते की राहून दे, तोपर्यंत फौजी गेले, आणि म्हटलं आता चला येतात तर उगाच कशाला, कारण तब्येत ठीक नसली ना आणि असं काहीतरी घरात पसारा झाला की तो आवरण्यासाठी मग खूप चिडचिड होऊन जाते. तर तेव्हा फौजीने मला हेल्प केलं हे सगळं साफ करायला आणि मग झालं, जास्त पण वेळ नाही लागला पण आवरलं मग. चला आता चहा करते, खेळा तुम्ही, ठीक आहे?
ठीक है.
उधर खेळ. आणि चला मग आता इथं माझ्यासाठी मी चहा ठेवते, कारण फौजी तर गेले होते ड्युटीला आणि मी म्हटलं चला माझ्यासाठी थोडा चहा वगैरे करते. संध्याकाळच्या वेळेस थोडा चहा वगैरे घेतलं ना थोडं छान फील होतं. आणि एकतर सर्दी आहे, डोकं वगैरे दुखतं, थोडं चहा घेतला की छान वाटतं. तर आता इथं मी चहा ना दो पाणी दूध एकत्रच ठेवलं होतं, कारण थोडासा चहा बनवायचा असतो, मग पाणी केवढं ठेवणार आणि ते साखर पावडर कसं उकळायला वगैरे थोडं पाहिजेच, त्यामुळे दोन्ही एकत्रच ठेवलं, दूध पण लगेच टाकलं. आता इथं मी चहा वगैरे पण बनायला ठेवला आहे, एका साईडला भांडे वगैरे पण म्हटलं मांडून घेऊया. चला मग, आणि आजचा व्हिडिओ मी इथंच संपवत आहे. जास्त मोठा वगैरे व्हिडिओ नको, कारण खूप मोठे मोठे व्हिडिओ होत आहेत, त्यामुळे म्हटलं थोडा थोडेसे म्हणजे छोटे छोटेच व्हिडिओ आजकाल बनवत आहे मी. आणि माझं डेली रुटीन वगैरे तुम्हाला कसं वाटतं, माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. चला मग भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. ओके, बाय, जय महाराष्ट्र.